हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे युरोमराठी डायरी. आणि आज चक्क मी खूप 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 दिवसानंतर व्हिडिओ बनवते, कारण मी आली आहे आज लिथुएनियाला. आज नाही, मला खूप दिवस झाले लिथुएनियाला येऊन. मी लॅटवियामध्ये होते, तर लॅटवियाच्या बाजूची कंट्री आहे Lithuania. तर मी लिथुएनियाला आली होती बसने, बाय बस. तर बसने मला लागले 4 तास. तर मी त्याची व्हिडिओ काढली होती, पण ती व्हिडिओ थोडीशी छोटी झाल्यामुळे मी ती अपलोड नाही केली. तर चांगला होता तसा माझा प्रवास. आता मी लिथुएनियाला आली होती. काल क्रिसमस झाला. क्रिसमसची मी शॉर्ट व्हिडिओ देखील अपलोड केली आहे. तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा इकडचं क्रिसमस सेलिब्रेशन. आणि आता मी चालली आहे सध्या माझ्या भावाबरोबर त्याचा हेअरकट करायला. <laughs> मी नाही करणार आहे. असंच मी तुम्हाला दाखवते की इकडे बार्बर शॉप कसे असतात. आधी त्याने अपॉइंटमेंट घेतली होती काल. आधी त्याने एकाची दुसऱ्याची अपॉइंटमेंट घेतली, पण क्रिसमस असल्यामुळे त्याचा आज त्याचा शॉप बंद होता. तर त्यांनी दुसरीकडे अपॉइंटमेंट शोधली आणि त्याला ती अपॉइंटमेंट भेटली. मग आता आज आम्ही तिकडे चाललो आहे, तुम्हाला पण घेऊन जाते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
भाऊरायाची गाडी.
पण आता तिकडे पार्किंगचे इश्यू आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याची ती गाडी घेऊन नाही जाऊ शकत. हे त्यांचा पार्किंग स्लॉट आहे. हे डस्टबिन, हे किती डेंजर आहे हो. आणि हा माझा भाऊ, ज्याचा हेअरकट आम्ही करायला चाललो आहे, तो थोडासा लाजतो म्हणून आम्ही त्याला नाही घेत. तरी आपण त्याला घेणारच आहे, न सांगता घ्यायचं आणि डायरेक्ट व्हिडिओ अपलोड करायची. तो काय करू शकतो, काही नाही. तर मी तुम्हाला थोडंसं Lithuania दाखवते कसं आहे. ही माझ्या भाऊची बिल्डिंग आहे. भाऊची नव्हे, <laughs> भाऊ त्यामध्ये राहतो. ह्या बिल्डिंगमध्ये राहतात मस्त सेकंड फ्लोअरवरती. आणि इथं हा त्यांच्या घराच्या बाहेरचा पार्ट आहे. तुम्हाला माहिती आहे का, याचं घर एवढ्या छान जागेवर आहे ना, इथे सेंट्रल ना, त्याला इथे रिम्मी आहे समोर शॉपिंगसाठी. त्याच्यानंतर तिकडे लिडल आहे आणि भाजी मार्केट देखील तिकडेच आहे. आणि हे बघा, हे सुद्धा इथे सुद्धा त्याचं आहे सलून वगैरे आहे. सलून म्हणजे हे दुसरं आहे, पण इथे माझ्या भावाला इकडे आवडत नाही, तर ते वेगळं. आणि ह्या बिल्डिंगच्या मागे हॉस्पिटल आहे, डेंटिस्ट आहे, मेडिकल आहे, सर्व गोष्टी त्यांना उपलब्ध आहे एकदम जवळ. तर त्यांना हे घर ते पण आत्ताच शिफ्ट झालेत 1-2 महिने आधी. आणि हे बघा, इथेच पेट्रोल पंप सर्कल के. तर चला आता आपण जाऊया बसने. गाडीने आम्ही जाणार होतो, पण गाडीने जायला तिकडे पार्किंगची सुविधा नाही आहे. सुविधा इन the sense काय असतं माहिती आहे का, इकडे पार्किंग ना कुठे कुठे जागेवरच अप्लाय असतं, म्हणजे अवेलेबल असतं. बाकी ठिकाणी मग तुम्हाला पे करायला लागतं. म्हणून मग आता आम्ही बसने चाललोय. आणि बघा, तुम्ही बघू शकता इथून आम्ही चालतोय. आणि ही जी जागा आहे ना, ही त्यांनी स्पेशली सायकलवाल्यांसाठी दिली आहे. याच्यावरून तुम्ही सायकल चालवू शकता. तुम्हाला इथे चिन्ह पण दिसेल, मी दाखवते ते बघा, सायकल इकडून जाणारे आणि तिकडून येणारे. छान ना, इकडे आपल्याला चालायला आणि तिकडे सायकलवाल्यांना. आणि इथे बसचा स्टॉप आहे आणि ते टाइम टेबल आहे बसचे, किती वेळानंतर किती वाजता कोणती बस येणार आहे. लिथुएनियामध्ये थोडीशी सिस्टीम वेगळी आहे लातवियापेक्षा.
चला आता बस आमची एक मिस झाली आहे थोडासा टाइमपास करण्याच्या नादात. आता दुसरी बस. हे बघा तुम्हाला एकदम स्पष्ट दिसेल, सायकलचं मस्त चिन्ह दिले. कोणाला काही वाचता नसेल येत तर चिन्ह बघून तर समजेलच. एकदम सोप्या पद्धतीत त्यांनी असं सर्व दाखवलं. हे बघा हे हॉस्पिटल आहे. हे बघा डेंटिया दिसतंय तुम्हाला, डेंटिया डेंटिस्ट आहे आणि ही त्याची बिल्डिंग, हे इथे राहतात. चला जाऊयात. आणि यांच्या बसमध्ये पण सिस्टीम थोडी वेगळी आहे.
यांची थोडी.
आपलं तिकीट कसं काढतो मी तुम्हाला कसं दाखवलेलं की लॅटवियाला तुम्ही आलं म्हणजे जर तुम्ही लॅटवियामध्ये राहत असता तर तुमच्याकडे स्टुडंट कार्ड असतं, पण जर तुम्ही लॅटवियामध्ये नसाल तर तुम्हाला 1-2 दिवसासाठी येलो कार्ड भेटतं. त्याच्यामध्ये तुम्ही ट्रिप घेऊ शकता. एक ट्रिप म्हणजे येलो कार्ड, फक्त बसमध्ये एंट्री केलं की ते टॅप करायचं. पण लिथुआनियामध्ये असं नाहीये, ते थोडंसं वेगळं आहे. ते मी तुम्हाला बसमध्ये चढल्यावर दाखवते कसं आहे कसं नाही. ठीक आहे. असं सध्या क्लायमेट आहे, सगळ्या गोष्टी सिग्नलवर, एवढीशी जागा आहे तरी सिग्नल. खूप छान आहे सेंट्रल पार्ट यांचा. रिम्मी आहे मोठं असं, मी तुम्हाला दाखवलेली एक व्हिडिओ रिम्मीवर सुद्धा. तिथे शॉपिंगला जातो आम्ही, म्हणजे डीमार्ट सारखं आहे. हे बघा गियोस क्लिनिकोस क्लिनिक आहे इथे, आणि हे मेडिकल आहे. सर्व बिल्डिंगच्या खालीच आहे त्यांना अवेलेबल. एक कबाब पॉइंट सुद्धा आहे जवळच. नशीब आमच्या घराजवळ नाहीये, नाहीतर आम्ही खाणारे लगेच ऑर्डर करा. बरं झालं, ती एक चांगली गोष्ट झाली. आमचं घर जरा रानावनात आहे, <laughs> आउटस्कर्ट आहे थोडंसं आमचं घर, म्हणून थोडेसे शॉप वगैरे नाही आहेत जवळपास. क्रिसमसमुळे कसं सेलिब्रेट म्हणजे हे लावलंय त्यांनी छान असं. भाऊ म्हणतोय कुठे ही पोरगी नुसती हरवते, पण काय करणार ना, युट्यूबर <laughs> नवीन नवीन वाले. हे लिडल, ह्याच्यामध्ये पण शॉपिंग सारखं आहे, त्याच्यामध्ये सर्व गोष्टी स्वस्तामध्ये भेटतात एकदम आपल्याला. नॉर्मल आपलं डीमार्ट सारखंच हे पण अलग वालं. आपल्या इंडियामध्ये देखील आहे हे वालं, माहिती आहे तुम्हाला? मी आज एवढं घातलंय, मला असं कोणता फील येतो माहिती? तो मूवी आहे बाजीराव मस्तानी, त्याच्यामध्ये खली बली हो गया है. सॉरी बाजीराव मस्तानी नाही, सॉरी सॉरी पद्मावत, त्याच्यासारखा फील येतोय मला. एवढं मोठं जॅकेट आणि एवढी मोठी केस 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 केस. आणि आम्ही आलोय बसमध्ये.
Two.
असे पैसे देऊन यांच्याकडे तिकीट भेटतं. 50 सेंटला एक तिकीट, एक ट्रिप. पैसे भरले. आता आतली बाई काहीतरी देते आम्हाला पावती. यांच्याकडे कंडक्टर नसतो. पैसे द्या, तीच देते. गाडी पण चालवतीये, हे पण देते. भेटलं, चला Ticket भेटलं, चला मागे.
Acho.
अशी बस आहे छोटूशी. आता इथे बघायचं, आमचा स्टॉप आला की गपचूप उतरून जायचं. फुल फोटो घेऊन आलाय कट मारायला.
يلا واحدة بتيجي معي رايح على واحدة بنت ليل.
गावाचं झालेलं आहे. एक्सक्यूज मी ब्रो, कसं वाटलं तुम्हाला? Nice nice. पोरगा चाललाय उद्या स्वित्झर्लंडला, म्हणून मेकअप वगैरे करून चाललाय. पण तो खुश नाही ऍक्च्युली, त्याला आवडलं नाही. बोलतो मला नाही आवडलं, माझा जो पहिल्याचा होता तो बरोबर हेअरकट वगैरे करतो. पण आता तो सुट्टीवर आहे, क्रिसमसला गेलाय. चला तर आता संपलेला आहे, आता आपल्याला जायचंय घरी. ओल्ड टाउन यांचं क्रिसमसची तयारी, लाईटी चालू आहेत सगळीकडे, क्रिसमसचं लावलं सर्वीकडे. त्यांच्या बार्बर शॉपमध्ये व्हिडिओ गेम काय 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 ठेवलं होतं, पण आपल्याला व्हिडिओ गेम खेळता येत नाही, ते यूजच नाही, म्हणून मग मी खेळले नाही. मी फक्त बघत होती की मला काही कळतंय आणि काही कळलं नाही. मग आपलं इन्स्टा बघत बसली, जरा यांची कटिंग बघत बसली. पण पोरगा खुश नाही थोडाफार, पण छान केलंय. It looks good.
Nice, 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 nice.
Nice nice. तर उद्या चालले स्वित्झर्लंडला आणि मला लिथुएनियाला बोलवलंय आणि स्वतः स्वित्झर्लंडला चालले, मला घेऊन नाही चालले. मी येऊ का?
चला, पैसे भरा आणि चला.
पैसे भरा आणि चला. बघा असा भाऊ, पैसे भरा आणि चला. पण तू कुठे कुठे जाणार आहे स्वित्झर्लंडला?
Zurich and something, the highest peak of Europe.
I speak of Europe. मला त्याचं नाव माहिती आहे, बट माझ्या डोक्यातली जरा मेमरी आहे ना, ती थोडी अशी वळवळत असते. मग कधी Jungfrau, I guess Jungfrau.
Something like that.
मी गेली होती तिकडे, काही नाही एवढ्या टॉपला.
You know that काही नाही टॉपला. मी एक जस्ट रील पाहिली होती, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की म्हणजे त्याच्यामध्ये कम्पेअर केलेलं इंडियन आणि फॉरेनर. फॉरेनर वर जातात तेव्हा ते काय बोलतात, bro it was very nice, you must see it. आणि आपली लोकं वर, अरे काय नाही वर, खाली फक्त एक मोकळी दरी दिसते, बाकी काय, जाऊ नका जाऊ नका, काही नाही आहे. सेम लाईक that जसं मी बोलली तसं Actually तो पॉईंट चांगला आहे, टॉप आहे वरती एकदम युरोपचा टॉप पॉईंट आहे.
Let's see.
पण तिथे सर्व बर्फ असेल आणि आता हा विंटरला चालला आहे म्हटल्यावरती ऑफकोर्स बर्फ असेल, बट कोई ना, हम आपको नाराज नहीं करेंगे, जाओ जाओ.
Let's see how it goes. Let's see. Let's see. Inshallah.
शी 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 इन्शाल्लाह. नाही, कास्टबद्दल आपण काय बोलू नाही शकत. We respect, सर्वांचं रिस्पेक्ट केली पाहिजे. आणि मी नाही एवढं बिलीव्ह करत, सर्वांना आपापल्या कास्टबद्दल प्राऊड असतो, तर आपण बोलू नाही शकत. माणसं माणसं असतात, बरोबर की नाही? कारण माझे सुद्धा फ्रेंड्स सर्व कास्टमधले आहेत. सो आता आम्ही फक्त आणि फक्त चालतोय घरी जायला. बस स्टॉप कुठे आहे रे भाऊ?
एका मिनिटात.
वाव, चालता चालता बस स्टॉप आला. बस स्टॉप सारखं इथे काहीच नाहीये, एक खांबोळा आहे, त्याच्यावरती फक्त स्क्रीन लावली आहे आणि कळलं की बस स्टॉप आलाय. टॅटू टॅटू काढायचा का? मी त्याला काल दाखवलं की एक रील होती, त्याच्यात भाऊ बहिणीचा टॅटू काढतो. बोलतो काय आहे, कशाला हात खराब करायचे, ठीक आहे ना, कोई तो आएगा जो मेरे नाम का टॅटू निकालेगा. चला चला, बस बस आली आणि तिकीट.
2,50.
ते.
यांच्याकडे पण अशी मशीन आहे, पण मी आता यांच्या इकडे इथे नवीन आहे ना फिरणारी, म्हणून तिकीट काढतोय मशीन. मी यांच्याकडे क्रिसमस सेलिब्रेशनला पण गेली होती, ट्री वगैरे होता. मी ती व्हिडिओ अपलोड पण केली आहे शॉर्ट्स, तुम्ही बघू शकता. छोटंसं आहे म्हणजे आता सध्या ना ते त्यांचं मेन जिथे सेलिब्रेशन व्हायचं त्याचं जरासं हे चाललंय, काय बोलतात त्याला, कन्स्ट्रक्शन चाललंय, शब्द सुद्धा आठवत नाही, कन्स्ट्रक्शन चाललंय. मला वाटलं की खूप छान असेल लिथुएनियाला, तर मी लॅटविया एवढा मोठं सोडून लिथुएनियाला आली, पण काही नाही एवढं ठीक. किती सारे बेकरीचे आयटम आहेत, तर फळं, सफरचंद, किती प्रकार.
<laughs> कांदे नाही भेटले. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आजची थोडीशी छोटीशी व्हिडिओ होती, पण मला वाटलं असंच चला तुम्हाला दाखवावं कसं काय असतं काय नाही. तर छान होतं आजचा इकडचं. झालंय पोराचं हेअरकट वगैरे करून. आणि यांच्या इथे असं हे नाही वाटत की बाबा चला माणसाचं आहे शॉप आणि आपण कसं जाणार. ते इथे सर्व मिक्स असतं, मुली मुलांचं सर्व हेअरकटचं वगैरे सर्व मिक्स असतं, कोणीही जाऊ शकतं. तर मी गेली होती. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की कळवा आणि यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर प्रेम द्या आणि धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि मेरी क्रिसमस, बाय बाय.